संपूर्ण राज्यामध्ये ही यंत्रणेचं काम चाललेलं आहे तो प्रारूप आराखडा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे प्रत्येकाला आपल्याला पाहिजे असं कधीच होत नसतं सा। साधारण नॅचरल ज्या बॉर्डरच असतात नॅचरल ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये दाखवल्या जातात आणि जो वॉर्ड होतो त्याच्यामध्ये मायनस दहा टक्के प्लस दहा टक्के असा पद्धतीचा तो प्रभाग केला जातो आणि माझं स्वतःचं मत असं आहे कारण मी पण पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो आपलं स्वतःच मतदारांशी योग्य पद्धतीनं वागणं बोलणं चालणं आणि संपर्क असेल तर कशाही पद्धतीची रचना झाली तरी काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी तिथला मतदार उभा राहतो त्यामध्ये फार विचार करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही तरी देखील तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घेऊ शकता अगदीच फार विरोधाभास दिसत असेल मुद्दाम एखादा भागच दुसरीकडे टाकला हे दिसतंय तिथं जो काही आराखडा प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यात तर त्याच्यामध्ये वरच्या पातळीवर बदल केले जातात त्यांनाही पटलं तर बघितलं तर सिंदूर ऑपरेशन आज विरोधकांच्याकडे कुठलाही दुसरा मुद्दा राहिलेला नाहीये त्याच्यामुळं हे असे काही ना काही मुद्दे तुम्ही मधी बघितलं असेल मतदारांची चोरी केली वगैरे काही त्याच्यामध्ये तथ्य नव्हतं आम्ही पण खूप वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो असल्या गोष्टी महाराष्ट्रात तर कोणी त्याचा विचारही करत नाही तरी देखील सांगण्यात आलं नंतर ज्यांनी त्यांना माहिती दिली त्यांनीच सांगितलं की माझ्याकडनं चूक झाली परंतु वातावरण किंवा फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा काही काळाकरता त्या बाबतीमध्ये झाला वास्तविक अनेक राज्यामध्ये कधी कधी विरोधक पण निवडून येतात उदाहरणार्थ <diligence> ममता बॅनर्जी कलकत्त्याला निवडून आलेल्या बघितलं मागे दोन टर्म अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये निवडून आलेले आपण बघितलं पंजाब अलीकडच्या काळामध्ये केजरीवालांच्या पक्षाच्या ताब्यात आपच्या गेलेलं आपण बघितलं कर्नाटक हे आपल्या मधल्या काळामध्ये काँग्रेसकडे गेलेलं आपण पाहिलं तामिळनाडू हे तिथं स्टॅलिनच्या ताब्यामध्ये गेलेलं आपण पाहिलं चंद्रबाबूच्या ताब्यामध्ये आंध्र प्रदेश गेलेलं आपण पाहिलं किंवा तेलंगणा पण काँग्रेसच्या ताब्यात अशा वेळेस काही बोलत नाही अशा वेळेस मग सगळं चांगलं मतदार यादी चांगली ईव्हीएम चांगलं किंवा लोकसभेचा निकाल महाराष्ट्रात मारा, अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा विरोधकांच्या <laughs> निवडून आल्या त्यावेळेस मात्र सगळं चांगलं होतं तेव्हा काही मतांची चोरी झाली नाही मतं कुठं वाढली नाही कुठं कमी झाली नाही हे खरं माझं स्वतःच स्पष्ट मत आहे पराभव झाला तर आपण तो मान्य केला पाहिजे आणि यश मिळालं तरी मान्य ना मी तेच सांगतोय की कोण टीका करत एक व्यक्ती जो सकाळचा नऊचा भोंगा आहे तो टीका करतो आणि तुम्ही पण त्या गोष्टीला प्रसिद्धी देता आपल्या देशाच्या दृष्टिकोनातनं आज जे काही प्रश्न काही ठिकाणी अतिवृष्टी होती काही ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांचे पिकं अडचणीत आलेली आहेत त्यांची शेती अडचणीत आलेली आहेत किंवा इतर अनेक प्रकारचे प्रश्न आहेत काही ठिकाणी वाहतुकीच्या संदर्भातल्या समस्या आहेत असे अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आहेत परंतु त्या प्रश्नाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी हे असले काहीतरी मुद्दे काढायचे आणि त्याच्यात मग त्या ठिकाणी चर्चा करायची आता तुम्ही एक म्हणता एकीकडं एक दोन्ही अर्थ निघू शकतात खेळामध्ये असल्या गोष्टी आणू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे आणि पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र आहे आणि ते सातत्याने आपल्याकडं कुडगुड्या कर करतं आपल्याकडं कर वेगवेगळ्या पद्धतीनं अतिरेकी कारवाई करतं तिथं वेगळ्या वेग पद्धतीनं काही ना काही स्फोट घडून आणतं हे पण आपण पन बघतो आणि त्याच्यामुळं त्यांच्याशी कुठलाही संबंध व्यापारी दृष्टिकोनातनं पण ठेवू नये आणि इतर कुठल्याच बाबतीमध्ये ठेवू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे परंतु हे सगळं होत असताना काही एक मोठा वर्ग म्हणजे क्रीडा रसिक असे पण आहेत की जे पाकिस्तान आणि भारताची मॅच जर लागली तर सगळं सोडून आपल्या वाहतूक देखील कमी आपल्याला पाहायला मिळते ट्रॅफिक पण रस्त्यावर कमी दिसतं आणि सगळे तिथं Uh, मॅच बघायला टीव्हीच्या समोर किंवा जिथे मॅच असेल तिथे जातात त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनो अशा ज्यावेळेस प्रसंग येतात त्यावेळेस त्याला दोन्ही बाजू असतात कुठल्या बाजूनी तुम्ही विचार करताय त्याच्यातून आपल्याला त्याच्यात उत्तर उद्यापासून मुंबईच्या या संदर्भामध्ये प्रत्येक जण आपापल्या पहिली कुठलाही राज्यकर्ते राज्यामध्ये राज्यकर्त्यांना तिथली कायदा सुव्यवस्था बिघडू नये तिथलं वातावरण शांत राहावं तिथं सगळीकडं एक पीसफुल वातावरण राहावं अशा प्रकारची भावना प्रत्येकाची असते आणि त्याच्यातून आण मार्ग काढण्याचा प्रयत्न सगळेजण शेवटपर्यंत करत असतात शेवटी प्रतिसाद समोरचे पण सहकारी कसे देतात त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात परंतु काळजी घेणं हे सरकारचं काम असतं आणि त्याकरता काल तुम्ही बातम्याही दिल्या की मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री बसले होते त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची चर्चा केली निवडणुकीच्या बद्दलची चर्चा केली ज्या मोर्चाच्या बद्दलची चर्चा केली आंदोलनाच्या बद्दलची चर्चा केली अशा बातम्या तुम्ही सोडलेल्या मी आपल्याला सांगतो मी कधी या कुठल्याही गोष्टीचं समर्थन करत नाही मी एक असा कार्यकर्ता आहे ज्यांनी त्यांनी ज्या त्या क्षेत्राला मान सन्मान दिला पाहिजे ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे परंपरा आहे ही आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीनं प्रत्येकाने वागलं तर कुठलाही वाद विवाद होऊ शकत आहे धन्यवाद